धन कामाला येत नाही. येतंय धन कामाला? त्या माजलगावचं धरण नाही का ते माजलगाव बीड जिल्ह्यात, तिथे एक आमच्या परिचयातले पाटील होते. सत्तर एकर जमीन माजलगाव धरणाच्या कडेला आहे. धन कामाला येत नाही हे सांगतोय. सत्तर एकर, दहा ते बारा गाळे मोंढ्यामध्ये, महिन्याला दोन ते अडीच लाख रुपये भाडं येत आहे. एवढी मोठी शेती आहे, पण काही मुलगा नाही मुलगी नाही, ते कोरोनात पॉझिटिव्ह निघले. त्यांची पत्नी एवढी रागावली त्यांना, म्हणत होते मी, ते म्हणले काय नाही माझ्या बहिणीचं तरी दत्तक घ्या, नाही तर तुमच्या भावाचं घ्या. एकटं बाई माणूस काय करणार आहे एवढा मोठा व्याप. ते पण पाटीलच बोलून चालून ते म्हणले बुड्ढे अजून मेलो नाही, बोलो तुझ्या बहिणीचं बोलव नाही तर भावाचं बोलव. आणि फोन केला तिकडून, ते दत्तक पोरग कोणतं घ्यायचं होतं त्याला बोलवलं, त्याला बोलवलं आणि ते येतानाच वकील घेऊन आले गाडीमध्ये. धन कामाला येत नाही हे सांगतोय. ते वकील आणला, ते स्टॅम्प पेपर आणला, तिकडचे पाच सात गावातले पाच सात सगळे असे बैठकीत बसले. बाबा तुमच्या सगळ्या संपत्तीला वारसदार हे लागल, ठीक आहे, सगळा पैसा याच्या नावावर होईल, हो द्या ना. सगळं विचारलं, पाहुण्याला विचारलं मान्य आहे? ते म्हणले आम्हाला काय, त्यांना विचारा ना पती पत्नी दोघंही हो म्हणले. ते स्टॅम्प पेपरवर सगळे लिहिलं, त्या वकिलानं किट घातलं, किट ते पॉझिटिव्ह होतं ना ते म्हातारं, ते किट घातलं, स्टॅम्प पेपरचं पॅड घेऊन त्या बाबापर्यंत गेले. बाबा हे दादा आणि इथं खाली सही करा, खाली खाली. बाबाच्या हातात पेन दिला आणि त्या स्टॅम्प पेपरवर सही करायला पेन टेकवला आणि बापाला गुचकी आली. मेलन ते बघता काय माझ्याकडे. आता मला सांगा किती लाख रुपये दिले म्हणजे सही पुरते बाबा जागे होतील? एक लाख दिल्यावर, एक कोटी दिल्यावर? नामदेव महाराज म्हणतात लय धनाच्या मानाच्या जोरावर तुम्ही देवाला मरणाला जर विसरत असाल, सावधान.
कधी तुमच्यावर झडप मारल आणि कधी ठोका देईल तुम्हालाही कळायचं नाही. टाळ टाळ काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, तिथं धन कामाला येत नाही. सोडविना मायबाप कामाला येत नाही. सोडविना तेव्हा मायबाप कोण कामाला येणार आहे सांगा ना. धन कामाला येत नाही, आपली पत्नी कामाला येत नाही. देहग्रहाची कामिनी ती तव राहिली भुवनी, अंती जळत तसे स्मशानी, अग्नी सवे एकटा. तिथं पेटवणाराची गर्दी राहणार आहे. वत वत डिझेल वत, पेटवणारे भरपूर राहणार आहे. पेटावं लागणार आहे तो मामा एकट्याला. मी आधीच सांगितलंय, आजचं कीर्तनच त्याच्याबद्दल आहे, ते विषय सोडून बोलायचंच नाही आज. तिथं पेटवणाराची गर्दी. आराम के सब संग साथ जब वक्त बड़ा, जब कोई नहीं, मतलब कही कि लोग दुनिया में किसी का कोई नहीं. जब तिकीट मिला है जाने का, डेरा किया स्मशानों में, वहां जलाने वाले लाखों थे, जलने वाला कोई नहीं. पेटवणाराची गर्दी राहणार आहे, पेटावं लागणार आहे तो मामा एकट्याला. तिथं धन कामाला येत नाही, तिथं आपली पत्नी कामाला येत नाही, धन दारा पुत्र कामाला येत नाही. इंद्रजितासारखे पुत्र होते रावणाकडं, म्हणजे मेघनाथ अक्षयासारखे पुत्र होते. कोण कामाला आलंय? धनाचा विचार करायला आपलं धन कुठे घेऊन बसले? पाच लाख दगडाची, सात लाख विटाची, एक कोटी तांब्याची, एक कोटी काशाची, सात कोटी घर सोन्याची होते.
सोनियाची पुरी समुद्रात वेडा, समुदाय